हाय हॅलो नमस्कार, मी कल्पना माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मुरमुरे आणि मक्याचा पोह्याचा चिवडा, अगदी साधी सोपी रेसिपी आहे, करायलासुद्धा पटकन, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्ही हा चिवडा पटकन तयार करू शकता. चला रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे घेताना मी चाळून घेतले, त्यामुळे किती बारीक वगैरे काही कण असतील तर ते गळून जातील. आता मुरमुरे छान असे थोडा वेळ गरम करून घ्यायचे, जेणेकरून नरम असतील तर त्याला थोडे गरम करून घेतले आपण गॅसवरती तर त्याला कुरकुरीतपणा येईल. अगदी पाच मिनटं हे आपण गरम करून घ्यायचे.
त्यासाठी इथे मी
इथे कढईमध्ये आपण मुरमुरे काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. जर तुमच्याकडे कढई मोठी असेल तर तुम्ही त्यातसुद्धा फोडणी घालू शकता किंवा फोडणी करून ती मुरमुऱ्यावरती सुद्धा टाकू शकता. तर इथे आपण छान खोबऱ्याचे काप करून घेतले, त्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजून घ्यायचं. तर इथे आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, ते आपण काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये इथे मी शेंगदाणेसुद्धा तळून घेणार आहे. सो शेंगदाणे तळताना छान थोडेसे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. ते आपले शेंगदाणेसुद्धा छान तळलेले आहेत, ते सुद्धा काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये इथे मी जो आपण कांदा सुकवतो, सुकलेला कांदा इथे वापरलेला आहे, त्याची चव खूप छान येते चिवड्यामध्ये. पण हे ऑप्शनल प्रोसेस आहे, प्रत्येक वेळी तो कांदा आपल्याकडे असेलच असं नाही, त्यामुळे तुम्ही असेल तर टाका असा तळून, नसेल तर स्किपसुद्धा करू शकता. तर इथे कांदासुद्धा आपण व्यवस्थित असं तळून घेतला. आता इथे आपण त्याच उरलेल्या तेलामध्ये फोडणी देणार आहोत. त्यामध्ये आधी मोहरी टाकली, मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं. जिरेसुद्धा छान असे तळून घ्यायची. जिरे छान फुललं की त्याच्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घातलेला आहे आणि चिवड्यामध्ये जितका आपण जास्त कढीपत्ता वापरू तितकी त्याची चव छान वाढते. आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून, त्या आपण याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. हे सगळे जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. इथे मी थोडीशी लसूण आणि आल्याची पेस्ट टाकलेली आहे, त्यामुळे चिवड्याला छान म्हणजे चव छान येते. तर आता इथे मसाले टाकायचे आहेत, जिथे मी हळद वापरलेली आहे, धणे पावडर वापरलेली आहे, थोडंसं लाल तिखट. आता हे मसाले व्यवस्थित असे तळून घ्यायचे. इथे थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं, हे सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता तुमच्याकडे जर पिठी साखर असेल तीसुद्धा टाकली तरीसुद्धा चालते, किंवा अशीच साधी साखर जर आपण तेलामध्ये टाकली तीसुद्धा मिक्स होते चिवड्यामध्ये. आता हे जे काही आपण जिन्नस तळून घेतले होते ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. कढई मोठी असल्यामुळे व्यवस्थित असं हलवता येतं. आणि मुरमुरे टाकल्यानंतर इथे माझ्याकडे मक्याचे पोहे जे मी तळून घेतले होते ते सुद्धा इथे टाकलेले आहेत. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित असे जे आपण मसाले,
जे काही आपण मसाल्यात वापरलं ते व्यवस्थित असं आपल्या चिवड्याला सगळीकडे लागलं पाहिजे अशा पद्धतीने हा चिवडा सगळा मिक्स करून घ्यायचा. तर इथे मस्त असा झटपट छान मकाच्या पोह्याचा आणि मुरमुऱ्याचा चिवडा तयार झालेला आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, करायलासुद्धा पटकन आपण करून म्हणजे करू शकतो. छान असा कुरकुरीत खमंग आणि खायलासुद्धा आणि करायलासुद्धा सोपा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. असंच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत जी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी असेल. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका.